स्वरगंधर्व सुधीर फडके 1 मे रोजी नाच ग घुमा या मूवीसोबत रिलीज झालेला हा चित्रपट जो आहे ओव्हरसीजमध्ये म्हणजे भारताच्या बाहेर बॉक्स ऑफिस जे आहे ते गाजवत आहे. एक आर्टिकल रिलीज झालं होतं, ज्यामध्ये असं ते आर्टिकल कोणाचं होतं तर ABP माझा याचं, ज्यामध्ये असं सांगण्यात येत होतं की अमेरिकेत मराठी चित्रपटाचे 100 शोज हाऊसफुल. तुम्ही पाहिलाय का हा चित्रपट, असा हा आर्टिकल आहे. त्याचा स्क्रीनशॉट देखील मी तुम्हाला दाखवून देतो. आता या आर्टिकलमध्ये खूप सारे गोष्टी ज्या आहेत सांगितलेल्या आहेत, जसं की चित्रपटाला चांगले रिव्ह्यूज भेटलेले आहेत, चित्रपटाचे डायरेक्टर कोण आहेत कोण नाही. परंतु अमेरिकेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अमेरिकेमध्ये या चित्रपटाचे 100 शोज जे आहेत हाऊसफुल झालेले आहेत. जवळपास आणखी हा चित्रपट जो आहे बऱ्यापैकी चांगले जे आहे कमाई करत आहे. इतकेच नाही तर हा चित्रपट दुबई, लंडन आणि जर्मनीमध्ये देखील प्रदर्शित होणार आहे. तर मराठी चित्रपट वर्ल्ड वाईडमध्ये देखील चांगली कमाई करत आहेत. भलेही क्लॅशमध्ये रिलीज झाल्यामुळे या चित्रपटाला महाराष्ट्रामध्ये तेवढे काही कलेक्शन करताना आले नसले तरी हा चित्रपट ओव्हरसीजमध्ये चांगले बॉक्स ऑफिस कलेक्शन जे आहे ते करत आहे. ओव्हरसीजचे आकडे जेव्हा येतील तेव्हा तर मी तुम्हाला सांगेलच, परंतु सध्या जे आकडे माझ्याजवळ आहेत की 2 कोटी 12 लाखांच्या वरची कमाई म्हणजे 2.5 कोटींच्या घरात जवळपास या मूवीने कमाई जी आहे ते केलेली आहे त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये. जशी अपडेट भेटेल तशी स्वरगंधर्व सुधीर फडके या मूवीची मी तुम्हाला अपडेट देईल की कशा प्रकारची कमाई या मूवीने केलेली आहे कशी नाही. Thank you.